Santosh Magar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी संदर्भातले अपडेट्स आपण या चॅनलला पाहतो. सध्या शिक्षणसेवक व सेकंड फेज संदर्भातल्या काही अपडेट्स आहेत आणि टेट थर्डच्या संदर्भातले अपडेट आहेत. त्यामध्ये सर्वात पहिलं सेकंड फेज संदर्भात आपण माहिती बघूया. मित्रांनो, 15 तारखेपर्यंत जागा अपलोड करण्यासाठी जी काही मुदत दिलेली होती, म्हणजे दोन वेळेस, जवळपास 2-3 वेळेस मुदतवाढ देण्यात आलेली आहे. त्यामुळं अनेकांना प्रश्न पडला की आता परत मुदतवाढ मिळेल की काय, तर 15 तारीख 15 मार्च ही शेवटची मुदतवाढ असण्याची शक्यता आहे आणि त्यानंतर लगेच पोर्टलला आपली प्रोफाईल अपडेट करण्याची संधी या ठिकाणी मिळणार आहे. यामध्ये अशी माहिती कळते की ज्यांनी प्रोफाईल अपडेटच केली नाही, म्हणजे परीक्षा दिली आपण लॉग इनच केलेलं नव्हतं, अशासुद्धा उमेदवारांना त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन करण्याची संधी उपलब्ध करून दिली जाणार आहे. त्यामुळं त्याच्यामध्ये काय काय एडिटची संधी आहे ती एडिटची संधी आपल्याला लवकरच कळेल. त्यानंतर सेकंड फेजची जागा आणि किती रिक्त पदे आहेत किंवा कुठल्या कुठल्या जागा आहेत ते 15 तारखेपर्यंत आपल्याला कळतील. वेगवेगळ्या जिल्ह्याची जर माहिती घेतली तर अनेक जिल्ह्यामध्ये जागा उपलब्ध नाही आहेत. जिल्हा परिषदेच्या जागा ज्या आहेत त्या उपलब्ध नाही आहेत. जसं बीड असेल, म्हणजे हिंगोली असेल, अनेक जागा जिल्हा परिषद आहेत. त्यानंतर काही जिल्हे असे आहेत की ज्या जिल्ह्यामध्ये आदिवासी भाग असल्यामुळं किंवा पेसा क्षेत्र आपण ज्याला म्हणतो तो असल्यामुळं आणि तिथला GR EWSचा जो GR आहे, SCBCचा जो GR आहे, सॉरी, तो GR किंवा त्या संदर्भातल्या सूचना नसल्यामुळं तिथल्याही बऱ्याच जागा आलेल्या नाही आहेत. हे दोन विषय किंवा दोन ज्या अडचणीमुळं जागा थोड्याशा कमी जास्त होण्याची शक्यता आहे. म्हणजे जो आकडेवारी आपल्याला दिलेली होती मंत्री महोदयांनी 10,000 प्लस, तर ते येण्याची शक्यता सध्या तरी आपल्याला दिसत नाही. हा झाला सेकंड फेजच्या संदर्भातला. थर्ड डेटसाठी सुद्धा मंत्रालयाची जवळपास मंजुरी मिळण्यामध्ये आहे आणि थर्ड टेट ही लवकरात लवकर घेण्याचा त्यांचा मानस आहे. म्हणजे जवळपास एक 2-3 महिन्यामध्ये काही झालं तरी थर्ड टेट ही होऊ शकते, त्याची तारखासुद्धा लवकरच जाहीर होऊ शकतात. त्यानंतर आहे शिक्षणसेवक संदर्भातला विषय. तर मित्रांनो, शिक्षणसेवक याच्यामध्ये अधिवेशन सुरू आहे. अधिवेशनामध्ये फक्त मला वाटते माननीय प्रवीण स्वामी जे आमदार आहेत उमरग्याचे, फक्त त्या त्या एकाच आमदारांनी हा विषय आपला अधिवेशनामध्ये मांडलेला आहे. खरं तर शिक्षक आमदार, पदवीधर आमदार यांनी हा विषय तिथं मांडणं गरजेचं असतानासुद्धा एकही शिक्षक आमदारांनी आणि पदवीधर आमदारांनी अजूनपर्यंत शिक्षण सेवकासंदर्भातला विषय मांडलेला नाही आहे. आपण जर काही शिक्षक आमदार बघितले तर त्यांनी ते सोडून वेगवेगळे विषय मांडलेत, म्हणजे जे शिक्षणाशी संबंधित नाही आहेत असे विषय त्या ठिकाणी मांडलेत, परंतु शिक्षण क्षेत्राशी संबंधित एकसुद्धा विषय त्यांच्याकडनं मांडण्यात आलेला नाही आहे. त्यामुळं हे सर्व आमदार आपल्या लक्षात ठेवा आणि योग्य वेळी त्यांच्याशी बोलता येईल. आत्ताही वेळ आहे, आत्ताही त्यांना कॉल करून आपण बोलू शकतो. पण खरं तर शिक्षक आमदारांनी हा विषय मांडणं गरजेचं असताना सुद्धा विधानसभेचे आमदार तो प्रश्न मांडताय. त्यानंतर मित्रांनो, हे झालं शिक्षण सेवकाच्या संदर्भातलं सध्या अधिवेशन आहे आणि अधिवेशनामध्ये एक टीम त्या ठिकाणी असणं खूप गरजेचं आहे, कारण जर टीम असेल तर पाठपुरावा त्या ठिकाणी करता येईल. परंतु दुर्दैव असं की पहिल्या वेळेस असं झालं की शिक्षण सेवकांची टीम अधिवेशनामध्ये नाही, कारण अर्थसंकल्पीय अधिवेशन आणि त्यामध्ये जर पुढील 7-8 दिवस जर टीम असती तर खूप फरक पडला असता, कारण आमदारांना मंत्र्यांना भेटून हा विषय त्यांना सांगता आला असता. परंतु तिथे मुंबईमध्ये कोणीच आपलं शिक्षणसेवक गेलेलं नाही आहे, त्यामुळं हा विषय थोडासा मागेच पडलेला आहे हे आपल्याला दिसून येते. 9 तारखेला दादासाहेब भुसे हे मालेगावमध्ये त्या ठिकाणी येणार आहेत आणि त्या ठिकाणी मला वाटतं एका शिक्षक संघटनेचा कार्यक्रम आहे. त्यामुळे जास्तीत जास्त उमेदवार जे नाशिकमधले असतील किंवा ज्यांना जाण्यासाठी सोपं असेल, मुंबईचे असतील, पुण्याचे असतील किंवा संभाजीनगरचे असतील, तर यांना जाण्यासाठी खूप जवळ आहे. त्यामुळे ते जाऊन त्या ठिकाणी मंत्री महोदयाला भेटू शकतात आणि त्या ठिकाणी दबाव टाकू शकतात की आमचा जो शिक्षण सेवकाचा विषय त्या ठिकाणी मांडता येईल. तर माझी सर्व शिक्षण सेवकांना विनंती किंवा जे जवळ आहे आणि ज्यांना जाणं शक्य आहे अशा सर्वांनी मालेगावमध्ये जावं. त्याचा जो काही मेसेज आहे, म्हणजे जे कुठं भेटणार आहेत, तर ते सुद्धा मी कमेंटमध्ये त्याचं लोकेशन वगैरे टाकून ठेवेल. त्यामुळे जास्तीत जास्त उमेदवारांनी त्या ठिकाणी जावं. आणि या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील शिक्षकांच्या संदर्भातले किंवा भरतीच्या संदर्भातले, तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका, जेणेकरून त्याची माहिती मला तुम्हाला देता येईल. धन्यवाद.